Mumbai महापालिकेचा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. असाच एक व्हिडिओ आता समोर व्हायरल आलेला आहे, व्हायरल होताना पाहायला मिळतोय. कोस्टल रोडला तडे गेले असून त्यावर पॅचवर्क करण्यात आलंय. ठिकठिकाणी कोस्टल रोडला तडे गेले असून यावर कॉन्क्रीटचे पॅच पाहायला मिळतात. मुंबई कोस्टल रोडच्या हाजी अली जवळील उत्तरेकडील भागावर पॅचवर्क हायलाइट करण्यात आले आहेत. दरम्यान या घटनेनंतर Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर टीकास्त्र डागलंय.
आता हे थिगळं लावूनच सगळा हा कारभार ते हाकत आहेत. थिगळं लावायचे आणि पाठा स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, हा त्यातला त्यातलाच हा एक प्रकार आहे.
बिलकुल यामध्ये मी स्वतः लक्ष घालीन आणि मुंबईच्या महापा आयु महापालिका आयुक्तांशी देखील मी स्वतः बोललोय आणि त्यांना या संदर्भात गांभीर्याने घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.